नमस्कार. पुणे जिल्ह्यातल्या अयोध्या अशी ओळख असलेल्या नवला उंबऱ्यातल्या श्रीराम मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये राम जन्मोत्सव साजरा साजरा झाला.
जय श्रीराम. मी रामजन्मोत्सव दोन शब्द सांगतो. आज रामनवमी निमित्त आमच्या गावामध्ये रामाचा जन्म होतो. सकाळी पारंपरिक अभिषेक होतो गावकऱ्यांबरोबर. त्याचबरोबर साडेपाच नंतर अभिषेक झाल्यानंतर सजावट होती. त्यानंतर कीर्तनाचा सोहळा आता चालू आहे. श्री त्यानंतर साडेबारा वाजता रामजन्मोत्सव, रामाचा जन्म होईल. त्यानंतर पाळणा होईल. पाळणा झाल्याच्या नंतर प्रदक्षिणा होईल. प्रदक्षिणा झाल्यानंतर राममूर्तीमध्ये येऊन पुन्हा पालखीचा सोहळा चालू होईल.
जन्मोत्सवानिमित्त नवलाख उंबरे येथील आपल्या स्वयंभू श्रीराम मंदिरामध्ये खूप प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने थोड्याच वेळापूर्वी रामप्रभूचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पंचक्रोशीतील भरपूर भाविक भक्त, आपल्या हजारो भाविक भक्त या मंदिरात स्वयंभू श्रीरामाच्या मूर्ती असल्यामुळे मोठ्या श्रद्धेने भावनेने दर्शनासाठी भरपूर गर्दी करतात आणि स्वयं स्वयंभू मूर्तीच्या ह्या मूर्त्या आपल्या नवसाला पावणाऱ्या असल्यामुळे भरपूर भाविक नवस पूर्ण करण्यासाठी आज रामनवमीच्या निमित्ताने मंदिरात येतात.
मौजे नवला कुंभळ्यामध्ये प्रभू स्वयंभू प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना हा जन्मोत्सव सोहळा गेली अनेक वर्ष म्हणजे शंभर वर्षापूर्वी पासून हा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि हा होत असताना खऱ्या अर्थाने या वर्षीचा दुग्ध शर्करा योग हा खऱ्या अर्थाने महत्वाचा आहे, कारण बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं रामललाचं आगमन त्या ठिकाणी अयोध्येमध्ये झालं आणि म्हणून या वर्षाला अनन्य साधारण या जन्म सोहळ्याला महत्व आहे. आणि हा जन्म सोहळा खऱ्या अर्थाने आमच्या नवला कोंबड्यामध्ये संपन्न होत असताना आज सकाळी देव जन्माचं कीर्तन झालं आणि भाविकांची आपण रांग पाहताय की हजारो भाविक या ठिकाणी श्रीराम प्रभूच्या दर्शनासाठी येत आहेत. विशेषतः महिला भगिनीचा सुद्धा सहभाग चांगला जास्त प्रमाणात आहे आणि म्हणून या ठिकाणी हा जन्मोत्सव सोहळा होत असताना खऱ्या अर्थाने या सर्व भाविकांच्या मनोकामना प्रभू रामचंद्राने पूर्ण कराव्यात अशी मी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी आज रामनवमी निमित्त सकाळी प्रभू रामचंद्राचा महाअभिषेक संपूर्ण देवस्थान ट्रस्ट आणि गावकऱ्यांना संपन्न झाला. त्याच्यानंतर दहा साडे दहा ते बारा वाजेपर्यंत कीर्तन झालं. कीर्तनानंतर या ठिकाणी महाप्रसाद आणि संध्याकाळी सुद्धा या ठिकाणी हरिभक्त परायण बिपिन महाराज कोरडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. संध्याकाळी सुद्धा महाप्रसाद आहे. उद्या उद्या काला होऊन तुषार महाराज दळवी यांचे कालेज कीर्तन होऊन या कार्यक्रमात सांगता होणार आहे. अतिशय गुण्या गोविंदानं अतिशय भक्तिमय वातावरणात हा रामजन्म सोहळा साजरा झाला. सर्वांनी त्यामध्ये भाग घेतला.
या मावळ तालुक्यातील पंचक्रोशीतील नव्हे तर पुणे जिल्ह्यातील सर्व भाविक या ठिकाणी दर्शन येतात. ही पुणे जिल्ह्यातील अयोध्या म्हणलं तर वावगं ठरणार नाही असा आमचा स्वयंभूराम आहे. त्याच्या दर्शनाने सगळ्यांचं मन प्रसन्न झालेलं आहे, वातावरण अति भक्तिमय झालेलं आहे.
नमस्कार. पाडव्यापासून चालू होणारा हा श्रीरामनवमीचा उत्सव पाडवा ते हनुमान जयंतीपर्यंत चालतो. दरवर्षी स- प्रमाणे हाही उत्सव यावर्षी जोरात साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. रादर झालेला आहे उत्सव सा- साजरा. आज अ, रामजन्म उत्सव पार पाडलेला आहे. याबद्दल अ, समस्त ग्रामस्थांचे श्रीराम देवस्थान ट्रस्ट उत्सव समिती याबद्दल आभार मानत आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जगदवंदनीय जगत पूजनीय कैवल्य सम्राट माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया जगद्गुरु संत श्रेष्ठ संत शिरोमणी देहू निवासी महान साधू जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत इसवी सन पूर्व तेराव्या शतकातील संत शिवजीबाबा गुरव यांच्या पदस्पर्शाने आणि भक्ती सामर्थ्याच्या साक्षात्काराच्या अनुभूतीतून अवतीर्ण असणाऱ्या नवलाख उंबरे नगरीतील स्वयंभू श्रीराम मंदिर तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपतींच्या पवित्र पदस्पर्शाने पावन होणारा मराठमोळा मावळे प्रांत, या मावळे प्रांतातील ही दुसरी अयोध्या नगरी म्हणजेच नवलाख उंबरे ही भूमी आणि यामध्ये स्वयंभू श्रीराम जन्मोत्सव मोठ्या आनंदानं गेले सात दिवसापासून इथे अखंड हरिनाम सप्ताह आणि त्रिशतकोत्तर जगद्गुरु संत तुकोबारायांचा वैकुंठ गमन सदैव सोहळा त्यानिमित्त या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचं आम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत अभिनंदन, सहर्ष स्वागत अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मी विजय लोणकर. मंदिराची स्थापना बाराशे अडतीस पासून ही जे पालखी परंपरा आणि जन्मोत्सव हा साजरा केला जात असतो. गावातून मिरवणूक इथून मंदिरातून निघून गावाला प्रदक्षिणा करून संध्याकाळी पालखी परत मुक्कामावरती येते.
मी दत्तात्रय पोपट शनिवारी भोई पालखी सेवेकरी एकोणीसशे अडतीस पासून ही सेवा आमच्याकडे आलेली आहे आणि परंपरेने जन्म झाल्यानंतर ही पालखी ग्राम प्रदक्षिणा करून काय पुन्हा राम मंदिरात येते आणि उद्या दशमीच्या दिवशी संध्याकाळी ही पालखी पुन्हा गावा गावामध्ये जाते काय आणि परवा दिवशी सकाळी पालखी पुन्हा राम मंदिरात प्रदक्षिणा करून येते.
इथे पाडव्याला सप्ताह बसला जातो आणि सात दिवस खूप छान कार्यक्रम होतात. सात दिवस आम्ही महिला खूप उत्साहाने मंदिरामध्ये येतो, फुगड्या वगैरे करतो. आम्हाला इतर वेळेस काय असं एन्जॉय करता येत नाही, पण इथं एन्जॉय करता येतो आम्हाला. आम्ही मस्त सगळे एन्जॉय छान कार्यक्रम साजरा करतो. नवलाख उंबरेचे स्वयंभू श्रीराम मंदिर आहे. हे जसे पंढरपूरला विठ्ठल कटेवर हात ठेवून उभे आहेत, तसे आमचे हे स्वयंभू राम मंदिर पण सेम तसंच आहे, सेम विठ्ठलासारखेच आहे.
आम्ही खूप आनंदाने साजरा करतो. फुगड्या वगैरे खेळून स- सणासारखाच आम्ही साजरा करतो इथे. अ, अयोध्या इथे दुसरी अयोध्या म्हटली तरी काही वावगं ठरणार नाही.
पाडव्याला जशी गुढी उभारली जाते तशी रामनवमीच्या दिवशी पूर्ण गावात घरोघरी गुढी गुढी उभारली जाते, रांगोळ्या वगैरे काढतात. असा आम्ही हा रामनवमीचा उत्सव साजरा करतो. आमचे हे स्वयंभू मंदिर आहे रापे. आम- रा- दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन वगैरे असतं, महाप्रसाद असतो आणि हे आमचे स्वयंभू श्रीरामाचं मंदिर आहे.
हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राम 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 हरे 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 राम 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 हरे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.